धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटलांची धडाकेबाज कारवाई, चार चाकी वाहनातून गांजाची तस्करी रोखली. याबाबत अधिक वृत्त असे की दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी धुळे तालुका पोलिसांना गुप्त बातमीमार्फत माहिती मिळाली होती की मुंबई आग्रा महामार्गावरून वाहन क्रमांक एम एच झिरो जी जे तेहतीस चौऱ्याऐंशी या वाहनातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणारा मादक पदार्थ सोबत बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने शिरपूरकडून धुळेकडे येत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. तसेच मादक पदार्थ मालाची विल्हेवाट लागू नये याकरिता मिळालेल्या माहितीच्या आधारे धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबडे यांचे पूर्वपरवानगी घेऊन त्यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी धुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विजय पाटील, पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र सोनवणे, कुणाल सिंगाने, महेंद्र गिरासे, राकेश मोरे, राहुल देवरे, सुरेंद्र खांडेकर, योगेश पाटील, राजेंद्र पावरा, चालक police head constable Mahendra Patil, Jayesh Patil यांनी मुंबई आग्रा महामार्गावरील आर्वी दूरक्षेत्र असलेले गतिरोधक जवळ बॅरिकेटिंग लावून नाकाबंदी केली. दरम्यान या ठिकाणी आठ वाजून पाच मिनिटांनी या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाची गाडी स्विफ्ट डिझायर गाडी क्रमांक एम एच झिरो चार जी जे तेहतीस चौऱ्याऐंशी या वाहनास थांबवली असता झडती व चौकशी केली असता या ठिकाणी अन्सार मुसा पठाण चालक वय एक्केचाळीस राहणार तुळजापूर देवी मंदिर जवळ बुरहाननगर अहमदनगर चालकाच्या या ठिकाणी वाहनाच्या डिक्कीत अकरा किलो कोरडा गांजा दोन लाख बेचाळीस हजार रुपये किमतीचा व तीन लाख रुपये किमतीची स्विफ्ट गाडी असा एकूण पाच लाख बेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आला असून यात चालकाला देखील ताब्यात घेण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी दिली.
दिनांक सात ऑक्टोबर रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी आर्वी पोलीस चौकी त्या ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं आणि नाकाबंदीला चेकिंग दरम्यान एक स्विफ्ट गाडीमध्ये आम्हाला साधारणतः अकरा किलो गांजा हा हस्तगत झालेला आहे. या गाडीचा जो चालक आहे अन्सार पठाण व एक्केचाळीस वर्ष राहणार अहमदनगर, याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या ताब्यातून जो हस्तगत केलेला गांजा आहे त्याची साधारणतः आज बाजार किंमत दोन लाख रुपये आहे. अशी आम्ही एकूण पाच लाखाचे म्हणजे गाडी आणि गांजा असा जप्त केलेला आहे आणि या संबंधाने एन डी पी एस कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.